हॅलो फ्रेंड्स, आज आपल्याला बनवायचं आहे मस्त असं आपल्या शेतातील हिरव्या टोमॅटोची भाजी. तर बघा, मी इथे घेतलेले आहेत आपले मस्त हिरवे टमाटे. तर त्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि मस्त असे धुवून घेतले की त्याला आपण कापून घ्यायचं आहे मस्त असे. बघा मी कशी कापत आहे. आपल्याला असे कापून घ्यायचे मस्त सर्व. आणि हे आपल्या शेतातील मस्त नॅचरल टोमॅटो आहेत, एकदम आपले प्युअर. तर बघा किती छान दिसत आहेत आपले हिरवे टोमॅटो. आणि हो, याची भाजी एकदम छान लागते, एकदम अशी टेस्टी. एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि हो, हे आपल्या शेतातील असल्यामुळं एकदम नॅचरल आहेत. इथे मी सर्व टमाटे चिरून घेतलेले आहेत, एकदम असे बारीक बारीक करून घेतलेले आहेत. नंतर आपल्याला ते एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आणि हो, हे सर्व नंतर पण धुवायचे आहेत, कारण की यामध्ये थोडं तुरटपणा राहते, त्यामुळं हे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आणि त्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने याचं तुरटपणा थोडं कमी होते. 10 ते 5 मिनिट आपल्याला त्याला भिजू द्यायचं आहे मिठाच्या पाण्यामध्ये. आणि हो, ते नक्कीच ट्राय करा. बघा, मी इथे भिजून घेतलेले होते टमाटे, त्यामुळे ते पाणी काढून घेतलं आणि नंतर इथे भाजीसाठी तयार झालेले आहेत आपले हिरवे टमाटे. तर बघा, इथे मी घेतलेलं आहे सर्व साहित्य त्याला लागणारं काळा मसाला, थोडीशी कराळ आणि तीळ, कढीपत्ता, हळद, लसूण, कोथिंबीर आणि चटणी. हे आपल्या गावरान पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने आपण करणार आहोत भाजी, एकदम अशी छान. बघा, मी इथे तेल तापायला ठेवलं आहे, तेल तापलेलं आहे आपलं. तर त्यानंतर त्यामध्ये लसूण, कढीपत्ता, थोडंसं जिरं आणि लगेच चटणी घालायची आहे. बघा कशी अशी चटणी बाजू द्यायची. नंतर आपला काळा मसाला घ्यायचा. आणि हो, ते मसाला आपला घरगुतीचा आहे, घरी केलेला. तर मसाल्याचे पण मी लवकरच व्हिडिओ बनवणार आहे, घरगुती मसाला कसा करायचा. तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा ही भाजी आपल्या. आणि हो, एकदम आवडीने खातील अशी एकदम सोपी आणि सरळ रेसिपी आहे. आपल्या घरात काही नसेल तरी पण ही भाजी होणारी आहे, एकदम सोपी. एवढं तर आपल्या घरामध्ये असणारच, कारण की आपण गावरान पद्धतीने करणार आहोत. त्यामुळे मी कुठलेही मसाले वापरलेले नाही आहेत, फक्त आपला घरगुती तयार केलेला मसाला घातलेला आहे मी भाजीमध्ये आणि त्याने खूप एकदम अशी छान चव येते. आपल्या पॅकिंगचे मसाले मी वापरत नाही, कारण की मी घरीच बनवते मसाले. तर बघा, एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही ही भाजी, एकदम आवडीने खातील तुमच्या घरातले. बघा किती छान दिसत आहे. आणि यामध्ये थोडं पण पाणी घालायचं नाही, कारण की पाणी घातलं तर ते तुरटपणा लागते. टोमॅटो हिरवे असल्यामुळे त्याला तुरटपणा थोडा असतेच. एकदा नक्की.